उशीर झाला होता, त्यामुळे बहिणी नाराज झालेल्या होत्या. मात्र तीच बहिणींची नाराजी आता सरकारला दूर करायची आहे. त्यामुळे सरकारने आता जून महिन्याच्या हप्त्याची तयारी आता करून ठेवलेली आहे. त्यामध्ये काही बहिणींना आता 1500च नाही तर जास्त देखील रक्कम सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे, जेणेकरून बहिणींना पुन्हा एकदा चांगला दिलासा मिळू शकतो. ज्या बहिणी नाराज होत्या त्यांना आता चांगला दिलासा नक्कीच मिळणार आहे. मात्र आता पहिला टप्पा हा 17 जिल्ह्यात सुरू करण्यात येणार आहे. कोणते 17 जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या टप्प्यातील पैसे जमा होतील त्या जिल्ह्यांची नावे याद्या तुम्हाला दाखवणार आहेत. त्यासाठी फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. तसेच कोणत्या 9 बँकामध्ये सर्वात आधी हे पैसे जमा होतील त्या बँकांची नावे देखील सांगणार आहे. त्यामध्ये तुमचं खातं असेल तर तुम्हाला कसलीही प्रतीक्षा करायची नाहीये. तर आता जिल्ह्यांची यादी देखील आपण बघणार आहोत, नेमके कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी सर्वात आधी हप्ता हा वाटपाला आता सुरुवात होणार आहे, त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव त्यामध्ये असेल तर तुम्हाला कसलीही काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाहीये, कारण कोणत्याही क्षणी तुम्हाला हप्त्याचे मेसेज येणार आहे, त्यामध्ये रक्कम देखील तुम्हाला दिसून जाईल. मग सर्व काय अपडेट पाहण्यासाठी आता 2 ते 3 मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ फक्त एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवले तर महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची बातमी रोजची रोज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून सांगायचा आहे. प्रत्येकाने आपापला जिल्हा जर कमेंटच्या माध्यमातून सांगितला तर त्यांच्या जिल्ह्याची देखील आपण माहिती देऊ, कधी हप्ता मिळेल कधी मिळणार नाही सर्व काय आपण सांगूया. तर चला पाहूयात आता सविस्तर माहिती. तर या ठिकाणी आता लक्ष देऊन बघा, राज्य सरकारचा आता महत्त्वाकांक्षी निर्णय झालेला आहे. आता सर्व काय आपण यादी लिस्ट सर्व काय आता बघणार आहोत. यामध्ये सरकारनं काय सांगितलं आहे ते तुम्हाला सांगतोय, ते बघू शकता. आता अखेर खुशखबर आली, लाडक्या बहिणींनो आता पहिला टप्पा सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये जिल्ह्यांची नावे आलेली आहेत, जिल्हे कोणते आहेत ते सांगणार आहे. फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. यामध्ये जर विचार केला तर आता जूनच्या 12व्या हप्त्याचे बटन एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडून आता दबणार आहे व जसे बटन आता दबेल तसे लगेच पैसे हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा होतील. इकडे बघू शकता उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, तसेच इकडे एकनाथ शिंदे साहेब तुम्हाला दिसत असतील व त्याच बाजूला देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तसेच एकनाथ शिंदे साहेब यांच्या हातामध्ये तुम्हाला एक रिमोट दिसत असेल. याच रिमोटमधून आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे लवकरच आता हस्तांतरित करण्यासाठी बटन हे दबणार आहे. जसं क्लिक होईल तसे पैसे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. यामध्ये जून महिन्याचे पैसे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा होतील. मात्र आता हे क्लिक होता पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यात येणार आहेत, तर आता कोणते 17 जिल्हे आहेत त्या 17 जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. त्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला हे पैसे आता कोणत्या क्षणी जमा होऊन जातील, नेमके कोणत्या जिल्ह्यातील नावं बघण्यासाठी, याद्या बघण्यासाठी तुम्हाला फक्त 2 मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याने तुमचा चांगला फायदा होणार आहे. तर पुढे बघू शकता यामध्ये आता जिल्ह्यांची सर्व काही नावे आलेली आहेत. आता आपण लक्ष देऊन बघणार आहोत नेमके आता यामध्ये कोणते जिल्हे आहेत. तर चला पाहूयात आता जिल्ह्यांच्या याद्या.
तर बघू शकता या ठिकाणी आता थोडा उशीर झाला, पण सरकारने आता काही उशीर झाला असला तरी सरकारने थेट आता जिल्हे जाहीर केलेले आहेत. आता निर्णय घेतलेला आहे. बहिणीला वाटत होतं की हप्ता येतो की नाही, पण अखेर निर्णय जाहीर झालेला असून पहिला टप्पा आता सुरू केला जाणार आहे. 17 जिल्ह्यात पहिल्या टप्प्याचे पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून आता देण्यात येणार आहेत. लाडक्या बहिणींना प्रतीक्षा होती की नेमके कोणते जिल्ह्यात की त्या ठिकाणी सर्वात आधी हप्ता हा जमा केला जाईल. आता एवढंच नव्हं तर लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये हे सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. ज्यांना गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नव्हते अशा देखील बहिणींना हे पैसे मिळून जातील. मात्र याचा लाभ घेण्यासाठी कोणतं काम करायचं आहे ते काम बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ते काम पूर्ण केलं तर तुम्हाला गॅस सिलेंडरचे 830 रुपये नक्की मिळतील. तसेच 40,000 रुपयांची मदत लाडक्या बहिणींनाही सरकारकडून देण्यात येणार आहे. त्याचा देखील तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचा आज खूप मोठा फायदा झालेला आहे. त्यांचं नाव लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या यादीत आलेलं आहे व तुम्हाला माहितीच की ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांना 3000 रुपये रक्कम सरकारकडून मिळत असते. मग तुम्हाला वाटत असेल की आपलं पण नाव पहिल्या यादीत यायला पाहिजे, मग व्हिडिओ बघत चला, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचं देखील नाव पहिल्या यादीत येईल. कारण पहिल्या यादीत नाव येण्यासाठी कोणतं काम करायचं ते देखील तुम्हाला सांगणार आहे. तर चला आता यामध्ये जिल्ह्यांची लिस्ट जाहीर झालेली आहे, कोणते जिल्हे आहेत आपण बघूया. तर इकडे बघू शकता आता पहिला जिल्हा हा सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. एकंदरीत जर विचार केला तर पहिला जिल्हा आलेल्या माहितीनुसार आता सातारा जिल्हा हा सरकारने जाहीर केलेला आहे. आता सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जून महिन्याचे 1500 रुपये व ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांना 3000 रुपये अशी रक्कम मिळणार आहे. ही सर्व रक्कम लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता वर्ग करण्यात येईल. हा एक मोठा निर्णय लाडक्या बहिणींसाठी आहे, कारण आता तुमचं नाव जर पहिल्या यादीत आलं तर तुम्हाला 1500 रुपये मिळणार नाही, तर थेट 3000 रुपयांची रक्कम तुम्हाला आता वाटप होईल. जसा जूनचा हप्ता वाटप सुरू होईल तशी 1500 नाही तर 3000 रुपये हे मिळतील. मात्र त्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं खूपच गरजेचं आहे. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते तुम्हाला सांगत आहे, त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत आता बघत चला. आता खूपच छोटा व्हिडिओ राहिलेला आहे, आता फक्त 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, लक्ष देऊन बघत चला. तर आता या सातारा जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पहिला टप्पा हा सुरू करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्याचे पैसे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब असतील व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील यांच्या हस्ते वाटप केले जाणार आहे. यांच्या हस्ते ही रक्कम आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. आता पहिला जिल्हा झाला सातारा. या ठिकाणी एवढंच नाही तर सरकारच्या माध्यमातून 40,000 रुपये हे 40,000 रुपये देखील सातारा जिल्ह्यात वाटप केले जाणार आहेत व गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील लाडक्या बहिणींना आता मिळवता येणार आहेत. मात्र हे रक्कम मिळवण्यासाठी काय करायचं तर एक काम करावं लागणार आहे. ते कोणतं काम आहे पुढे सांगणार आहे, त्यासाठी फक्त व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघत चला. तर चला आता सातारा जिल्हा झालं, अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूया.
तर यामध्ये बघू शकता लाडक्या बहिणींनो, एक आनंदाची बातमी म्हणजे पुढचा जिल्हा देखील आता सरकारकडून जाहीर झालेला आहे. यामध्ये विचार केला तर 4 विभागामध्ये हा पहिला टप्प्यातील पैसे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्यात येणार आहेत, म्हणजे पाठवण्यात येणार आहेत. तर यामध्ये आता पुढील क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला असून पहिल्या विभागातील जिल्हा म्हणजे वाशिम. आता वाशिम या ठिकाणी देखील चांगली रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाणार आहे. वाशिम या ठिकाणी जर विचार केला तर आता 1500 रुपये नाही तर 3000 रुपये काही लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. कारण ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल अशा लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारकडून ही 3000 रुपयांची रक्कम आता वर्ग करण्यात येणार आहे. हे 3000 रुपये वाशिम या ठिकाणच्या लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. ज्यांचं नाव दुसऱ्या यादीत येईल त्यांना जून महिन्याची 1500 रुपयांची रक्कम ही आता त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. मात्र तुम्हाला आता तुमच्या मनातच आहे की तुम्हाला पहिल्या यादीत नाव यावं, पण तुमच्या मनावर आहे पहिल्या यादीत नाव आणायचं की दुसऱ्या यादीत नाव आणायचं, कारण ते काम पूर्ण केलं तर पहिल्या यादीत येईल, पहिल्या यादीत नाव आलं तर 3000 रुपये मिळतील व दुसऱ्या यादीत नाव आलं तर ही जी 1500 रुपयांची रक्कम आहे ही 1500 रुपयांची जून महिन्याच्या हप्त्याची रक्कम ही तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जाईल. प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगत चला. तुम्ही जिल्हा जर कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्याची देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच देणार आहोत. तर चला आता पुढचे जिल्हे कोणते आहेत ते देखील आपण बघूयात. तर बघू शकता आता महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. काय सरकारने सांगितलं आहे स्पष्टपणे आपण बघत आहोत. यामध्ये जर विचार केला तर आता सरकारने दिलेल्या माहितीनुसार एक आनंदाची बातमी लाडक्या बहिणीसाठी आलेली आहे. लवकरच एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडून आता क्लिक बटनावरती होणार आहे. जसं बटनावरती क्लिक होईल तसे पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येणार आहेत. तुम्हाला इकडे झूम करून दाखवतो. इकडे बघा, राज्याचे मुख्यमंत्री इकडे देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला जे आहे ते डाव्या साईडकडे तुम्हाला दिसत असतील. तसंच इकडे बघू शकता एकदम मधामध्ये आहेत एकनाथ शिंदे साहेब व त्यांच्याच बाजूला अजितदादा साहेब म्हणजे अर्थमंत्री, ज्यांच्याकडे पैशाची म्हणजे जे पैशाचं काम करतात, पैसे काढले तिकडं ह्या बहिणीचा तिकडे निधी देण्यासाठी, पुन्हा शेतकऱ्यांना निधी देण्यासाठी जी जुळवाजुळव करत असतात ते आपल्याला जे आहे ते अर्थमंत्री अजितदादा या बाजूला पाहायला मिळत आहेत. आता यांच्याकडून पूर्ण पैसे वाटपाची तयारी आता लाडक्या बहिणींसाठी झालेली आहे. फक्त आता एका क्लिकवर जे आहे ते पैसे आता खात्यात येणार आहे. डीबीटीची प्रक्रिया पूर्ण केली जाईल व हे पैसे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता येऊन जातील. इकडे बघू शकता आता क्लिक करण्यासाठी एक तुम्हाला रिमोट एकनाथ शिंदे साहेब यांच्या हातामध्ये दिसत असेल, दिसत नसेल तिकडे बघा थोडंसं झूम करतो. या ठिकाणी एक रिमोट आहे, हा रिमोट इथूनच आता क्लिक होणार असून हे पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात या ठिकाणाहून जसं क्लिक होईल तसे हे पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा साहेब यांच्या हस्ते लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. ही एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणीसाठी काय म्हटलं तरी हरकत नाहीये. तर चला आता नेमके पैसे सर्वात आधी मिळवण्यासाठी आपल्याला कोणतं काम करावं लागेल जेणेकरून लाडकी बहीण योजनेचा हप्ता सर्वात आधी आपल्या बँक खात्यात जमा होईल व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं जेणेकरून 3000 रुपये मिळतील व गॅस सिलेंडरचे पैसे देखील मिळवण्यासाठी काय करायचं, सर्व काय आता फक्त राहिलेल्या या 2 मिनिटाच्या व्हिडिओ सांगणार आहे. आता फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघत चला. आता तुमचा चांगला फायदा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर होणार आहे. तर चला पाहूयात आता सर्व काही माहिती. तर या ठिकाणी बघू शकता आपण काय म्हटलं होतं, 17 जिल्हे आहेत. तर या ठिकाणी काय माहिती आलेली आहे तुम्हाला वाचून दाखवत आहे. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये तुम्हाला सांगायचा आहे. व्हिडिओला बऱ्याच जणांनी लाईक केलेला नाही आहे, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघा, आलेल्या माहितीनुसार आता हप्ता वाटपास मंजुरी मिळाली. पहिला टप्पा 17 जिल्हे व 9 बँकात सर्वात आधी हे पैसे मिळणार आहेत असं या ठिकाणी लिहिलेलं आहे. पुढं काय सांगितलं आहे तर बघा, सर्वांनी आता एक काम करावं लागेल. नवीन नियम आता जाहीर झालेला आहे. काही बहिणींना आता सरकार जास्त रक्कम पण देणार आहे. 1500 नाही तर काही बहिणींना आता 3000 रुपये देखील मिळवता येणार आहेत व त्यासोबत लाडक्या बहिणींना आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील हे मिळवता येतील. मात्र त्यासाठी काही लाडक्या बहिणींना महत्त्वाची कामे देखील आता करायची आहेत. महत्त्वाचं काम जर पाहायला गेलं तर त्यामध्ये आता ते काम करण्यासाठी आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तुम्हाला गॅस सिलेंडरचे 830 रुपये तसेच सरकारकडून 40,000 रुपयांची मदत व जून महिन्याचा हप्ता हा सर्वात आधी मिळवायचा असेल तर त्यासाठी एक काम करायचं आहे. ज्यांना गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नव्हते त्यांना देखील आता पैसे हे 100% मिळणार आहेत. त्यासाठी पहिलं काम म्हणजे लाडक्या बहिणीनं तुमच्याकडे आधार कार्ड हे असणं गरजेचं आहे. आता ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे त्यांना दिलासा मिळू शकतो. आलेल्या माहितीनुसार आता 2 कामे आता अर्जंटमध्ये करून ठेवायचे आहेत. मग लगेच हप्ता वाटपाचा निर्णय आता होणार आहे. जसा हप्ता वाटपाचा निर्णय होईल व तुम्ही ते काम करून ठेवलेले असेल तर लगेच तुमच्या बँक खात्यात हे पैसे येऊन जातील. कारण हे काम आता सर्वांनी करायचं आहे. जर हे काम पूर्ण केलं नाही तर जून महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळणार नाहीये. गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये हे तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्यात येणार नाहीये. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा, पुढे काय माहिती आलेली आहे आपण ते बघूयात. तर या ठिकाणी लक्ष द्या, आता हप्ता येत आहे त्यासाठी सर्वात पहिलं काम तुम्हाला एक करून ठेवायचं आहे जेणेकरून जून महिन्याचा हप्ता सर्वात आधी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तुम्हाला कसलाही हप्ता येण्यास उशीर होणार नाहीये. आलेल्या माहितीनुसार इथे बघू शकता आता हप्ता येत आहे, पण त्यासाठी एक काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आधार कार्ड सर्वांकडे असणं गरजेचं आहे, अन्यथा हप्त्याचे पैसे हे जमा होणार नाहीयेत. आधार कार्ड आहे का नाही कमेंटमध्ये तुम्ही सांगत चला. प्रत्येकाने कमेंटमध्ये सांगायचं आहे, कारण आधार कार्ड असणं खूप गरजेचं आहे. ज्यांच्याकडे आधार कार्ड नसेल ते हप्त्यापासून वंचित राहतील, त्यांना कोणत्याही योजनेचे पैसे मिळणार नाहीत. त्यामध्ये 40,000 रुपये मिळणार नाहीत, कारण 40,000 रुपये देण्याचा निर्णय अजितदादा यांनी घेतलेला आहे. व गॅस सिलेंडर योजना म्हणजे माहीतच असेल की अन्नपूर्णा योजनेचे 830 रुपये हे हप्ते देखील आता वाटप केले जात असतात. मग हे 830 रुपये देखील मिळणार नाहीत व जून महिन्याचा देखील हप्ता मिळणार नाहीये. मग आधार कार्ड आहे का नाही ते तुम्ही आता लक्षात घ्या. नसेल तर लवकरात लवकर आधार कार्डची तयारी करून ठेवा, आधार कार्ड काढून ठेवा. आता आधार कार्ड असल्यावर कोणतं काम करायचं आहे जेणेकरून ही सर्व काय जी 2-3 हजार रुपयांची रक्कम आहे ही सर्व आपल्याला 100% मिळाली पाहिजे. मग आता ती आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी अजून लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होणार आहे. पुढचे जिल्हे कोणते आहेत, त्या जिल्ह्यांची नावे व बँकांची लिस्ट आता आपण तुम्हाला दाखवणार आहोत. त्यासाठी आता व्हिडिओ बघा. तर चला पाहूयात. तर आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींनो जिल्ह्यांची लिस्ट जाहीर झालेली आहे. त्यातली त्यात एकंदरीत विचार केला तर आता लाडक्या बहिणींना नेमकं कोणतं काम करायचं आहे जेणेकरून सर्व टोटल रक्कम जी आहे ती आपल्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर यामध्ये इकडे लाडक्या बहिणींना लक्ष देऊन बघा. आता सर्वात पहिलं काम म्हणजे तुम्हाला 1500 रुपये जूनचा हप्ता काहींना मिळणार आहे. मात्र काही लाडक्या बहिणींना आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे अजून 1500 म्हणजे 3000 रुपयांची रक्कम ही टोटल बहिणीच्या बँक खात्यात जमा होणार आहे. ही जून महिन्याची रक्कम आता लाडक्या बहिणींना सरकार देत असल्यामुळे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळतोय. मग आता हे 3000 रुपये मिळवण्यासाठी कोणतं काम करायचंय, तर सर्वात पहिलं काम म्हणजे इकडे बघा, यासाठी तुम्हाला तुमच्याकडे जे आधार कार्ड असतं हे आधार कार्ड तुम्हाला लिंक करायचं आहे. आधार कार्ड मोबाईल नंबरशी तुम्ही जर लिंक करून ठेवला तर तुम्हाला हे पैसे मिळून जातील. मग आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवा जेणेकरून हे हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग होऊन जातील व तुमच्या बँक खात्यात ही सर्व जी काही रक्कम आहे ती तुम्हाला मिळून जाईल. यामुळे तुम्हाला एक चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण सरकारच्या माध्यमातून तुमच्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय आता सरकारने जाहीर केलेला आहे. यामध्ये इकडे बघू शकता, आता तुम्हाला आधार कार्ड लिंक करण्यासाठी आसपासच्या सेवा केंद्रामध्ये जायचं आहे. डिजिटल सेवा केंद्रामध्ये जाऊ शकता, तुमच्या गावामध्ये असेल किंवा शहरा भागामध्ये असेल तर त्या ठिकाणी जायचं आहे. त्यांना सांगायचं आहे आमचं आधार कार्ड एकदा लिंक आहे का नाही चेक करा. तुमचं आधार कार्ड जर लिंक नसेल तर मग ते तुम्हाला लिंक करून थोड्याफार पैशामध्ये देतील. मग आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक केलं तर आता आदितीताई तटकरे यांनी काय सांगितलं आहे, ज्यांचं आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक असेल त्यांच्या बँक खात्यामध्ये आम्ही सर्वात आधी पैसे देत असतो. मग आता तुमचं आधार कार्ड जर मोबाईल नंबरशी लिंक असेल तर मग तुमच्या बँक खात्यात सर्वात आधी हे पैसे मिळून जातील. हे पैसे तुमच्या बँक खात्यात 100% तुम्हाला येणार आहेत, कारण मागच्या वेळेस जो हप्ता वाटप केला तो हप्ता सर्वात आधी कोणाच्या बँक खात्यात आला तर ज्यांनी आपलं मोबाईल नंबरशी आधार कार्ड लिंक करून ठेवलं होतं त्यांच्या बँक खात्यात आला. तसेच पुढे बघू शकता, यामध्ये गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळवण्यासाठी काय करायचं तर तुम्हाला आपल्या गावामध्ये जायचं आहे, ग्रामपंचायत किंवा तुम्ही शहरी भागामध्ये जाऊन सर्व एक काम करायचं आहे. ते म्हणजे तुमचं जे गॅस सिलेंडर आहे ते महिलेच्या नावावरती असलं पाहिजे. मग हे आता बरेच गॅस सिलेंडर पुरुषाच्या नावावरती आहेत. मग तुम्हाला काय करायचं आहे, पुरुषाच्या नावावरती गॅस सिलेंडर असेल तर ते महिलेच्या नावावरती करायचं आहे. एवढं काम केल्यानंतर तुम्हाला बाकीचे जे काही फॉर्म असतात ते सर्व काय तुम्हाला घ्यायचे आहेत. त्याबाबतची माहिती तुम्हाला आसपासच्या सेवा केंद्रातून नक्की मिळणार आहे. शहरी भागात जायचं आहे, जे फॉर्म भरून देतात, जे योजनांचं काम करतात, तुमच्या गावामध्ये कोण असेल किंवा शहरामध्ये कोण सेवादार असेल त्यांच्याकडूनही तुम्हाला काम करून घ्यायचं आहे. मग गॅस सिलेंडरचे देखील पैसे तुम्हाला 100% मिळून जातील. तर चला आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता कोणत्या जिल्ह्यात येत आहे त्या जिल्ह्यांची नावे आता बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता पुढचा जिल्हा जाहीर झालेला असून मराठवाड्यातील पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे. तो जिल्हा म्हणजे आता नांदेड जिल्हा आहे. नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार असून नांदेड जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये काहींना, तर ज्यांनी आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक केला आहे त्यांना 3000 रुपये मिळणार आहेत. आता एवढं लक्षात घ्या, आता हप्ता वाटप सुरू झालेला नाही, आता लवकरच वाटप सुरू केला जाणार आहे. त्याच्यासाठी एवढी कामे तुम्हाला करून घ्यायची आहेत. आता हप्ता वाटप हा होणारच आहे, तुम्हाला जून महिन्यातच हा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, चिंता करू नका. तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आहे का नाही, जर तुम्ही हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुम्हाला खाली ओके म्हणून कमेंट करायचे आहे किंवा हो म्हणून कमेंट करायचे आहे. तुम्ही जर या दोन्हीपैकी एक कमेंट केली तर तुम्हाला जे आहे ते मी स्वतः रिप्लाय देणार आहे. तुम्हाला स्पष्टपणे सांगणार आहे की तुम्हाला हप्ता जास्त रक्कम मिळवण्यासाठी काय करायचं ते रिप्लाय देखील देऊन तुम्हाला सांगणार आहे. मग त्यासाठी हो किंवा येस कमेंट तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तर बघू शकता आता नांदेड जिल्ह्यामध्ये देखील ही रक्कम वाटप केली जाणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहेत त्याबाबतची सर्व काही माहिती आपण या चॅनलवरती देणार आहोत. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.